Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या SHORT 20 news. रस्ता बंद, वाहतुकीची प्रचंड गर्दी, अनेक जण हैराण.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
कोजागिरी पौर्णिमेनिमित्त पायी चालत जाणाऱ्या भाविकांना वाहतुकीचा अडथळा होऊ नये म्हणून Solapur ते तुळजापूर हा महामार्ग आज पहाटेपासून 7 ऑक्टोबरच्या रात्री 12 वाजेपर्यंत वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. रस्ता बंद झाल्याचा संदेश अनेक ठिकाणी न पोहोचल्यामुळे आज दुपारनंतर रूपाभवानी स्मशानभूमीजवळ वाहतुकीची प्रचंड अशी गर्दी झाली होती. छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, लातूर, नांदेड इकडे जाण्यासाठी आता बार्शी मार्गे पर्यायी मार्ग देण्यात आलाय. मात्र जड वाहतूकदारांना याची माहिती नसल्यामुळे रूपाभवानी स्मशानभूमीपासून ते पुढे हैदराबाद नाक्यापर्यंत प्रचंड अशी जड वाहतुकीची रांग लागली होती. वास्तविक पाहता आज तुळजापूरकडे पायी जाणाऱ्यांची संख्या अगदी तुरळक आहे. मात्र सुरक्षिततेचा उपाय म्हणून पोलीस आयुक्तांनी हा निर्णय घेतला आहे. तुळजापूरहून येणारी वाहतूक सुरू होती, मात्र तुळजापूरकडे जाणारी वाहतूक बंद करण्यात आली आहे. त्यामुळे अनेकांना याचा फटका बसला आहे. Solapur चे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते अनुकंपा तत्वावरील 110 तसंच MPSC उत्तीर्ण झालेल्या 96 अशा 206 जणांना देण्यात आली नियुक्तीपत्र. Solapur जिल्ह्यातील पूरग्रस्त भागासाठी लवकरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे स्पेशल पॅकेज जाहीर करणार, पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिली माहिती. Solapur शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी उद्या सकाळी 11 वाजता शहरातील धार्मिक स्थळांवरील भोंग्यांसंदर्भात बोलावलेली बैठक केली रद्द. आता ही बैठक होणार 6 ऑक्टोबर रोजी सकाळी 10 वाजता. गेल्या आठवड्यामध्ये महापुराचा फटका देणाऱ्या सीना नदीत आणि भीमा नदीत सध्या आहे अवघा 20,000 क्युसेकचा प्रवाह. विविध गावांमध्ये झेडपीकडून स्वच्छता आणि साफसफाईचं काम जोमानं सुरू. दक्षिण सोलापुरातील Maharashtra ग्रामीण बँकेच्या औराद शाखेत कॅशियर राहुल बागेवाडीकर आणि असिस्टंट मॅनेजर वैभव लेंडवे यांनी केला 9,70,000चा घोटाळा. शाखाधिकारी योगेश कुंभार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून दोघांविरुद्ध गुन्हा दाखल.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77800 43800.
Sonal Panchal, Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDASCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles.
Makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, 101 Benua Vista, Sat Rasta Station Road, Solapur. Contact 7447888222 and 6399888222.
Sangola महाविद्यालयाच्या प्रांगणात मंगळवार दिनांक 7 ऑक्टोबरपासून रंगणार Solapur विद्यापीठाच्या 21वा युवा महोत्सव. 60 महाविद्यालयं आणि 1600 विद्यार्थी कलाकार सहभागी होणार. उत्तर Solapur तालुक्यातील बेलाटी गावात असलेल्या बाळूमामा मंदिरात आज 4:30 वाजता संत बाळूमामा जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत अनुकंपा तत्वावरील आणि लिपिक श्रेणीतील 10,309 उमेदवारांना नियुक्तीपत्र वितरण करण्यात आलं. यावेळी बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, राज्यातील सर्व संवर्गातील सेवा प्रवेश नियमात सुधारणा करणार. विधी आणि न्याय विभागाची परवानगी न घेता हैदराबाद गॅझेटच्या संदर्भात तुम्ही शासन निर्णय कसा काढला? मुख्यमंत्री फडणवीसांनी बोलवलेल्या ओबीसी समाजाच्या नेत्यांच्या बैठकीत छगन भुजबळांचा सवाल. हातपाय सलामत ठेवायचे असतील तर शेतकऱ्यांचं हित पहा, नाहीतर पीक विमा कंपनीचे जिथे तिथे ऑफिस आहेत ते चुरा करू. शिवसेना शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर यांचा पीक विमा अधिकाऱ्याला इशारा.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन. शुभमंगल सावधान. VR Pawar sarees, 275 चाटी गल्ली, Solapur. संपर्क 0217 274 4796, 274 4798 आणि 274 4799.
नाशिकच्या कळवणमध्ये आदिवासी आंदोलनाला हिंसक वळण. आंदोलकांकडून पोलीस स्थानकावर दगडफेक, पोलिसांसह पत्रकार जखमी. दिवाळीनंतर 2 दिवसात आचारसंहिता लागू होईल, निवडणुकीच्या तयारीला लागू. भाजपच्या विजयी संकल्प मेळाव्यात चंद्रकांत पाटीलांनी दिला कानमंत्र. मनोज जरांगे काँग्रेसच्या भूमिकेवर संतप्त, थेट राहुल गांधींना दिला पक्षाचा सुफडा साफ होण्याचा इशारा. मराठीतील पिंजरा या आयकॉनिक सिनेमात आपल्या बहारदार नृत्यानं प्रेक्षकांची मनं जिंकून घेणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री संध्या शांताराम यांचं निधन. त्या 87 वर्षांच्या होत्या. भाजप म्हणजे देश लुटणारी टोळी, फडणवीस कमिशनवाले मुख्यमंत्री. शिंदे गटाकडून अमित शहांच्या जोड्यांची पूजा, संजय राऊतांचा घणाघात.
Kaizen होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या ऍक्टिवा 110 आणि ऍक्टिवा 125 वर मिळवा जबरदस्त फायदे. 3 वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये 5500 पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क 9579622100.
बिहारच्या महिलांना 10,000 दिले, आता मराठवाड्यातील लाडक्या बहिणींना 6 महिन्यांचे हफ्ते एकत्र द्या, उद्धव ठाकरेंची मागणी. भारत 6 नवीन AK-630 हवाई संरक्षण तोफ प्रणाली खरेदी करणार, सीमावर्ती भागात आणि धार्मिक स्थळांमध्ये तैनात करणार, सुदर्शन चक्र मिशन अंतर्गत निर्णय. तमिळनाडूनंतर मध्य प्रदेशातही सर्दी खोकल्याच्या सिरपवर बंदी, या औषधांमुळे 9 मुलांचा मृत्यू, राजस्थानमध्ये ड्रग्ज कंट्रोलर सस्पेंड. अहमदाबाद इथं सुरू असलेल्या मालिकेतल्या पहिल्या क्रिकेट कसोटीत भारताचा शानदार विजय, भारतानं वेस्ट इंडिजला 40 धावांनी केलं पराभूत. येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.